आपण पाहत आहात national circle news. आलापल्ली शहरात गोंडवाना सुपुत्र क्रांती वीर बाबुराव शेडमाके यांची जयंती मोठ्या जल्लोषात साजरी करण्यात आली. 12 मार्च रोजी सायंकाळी आलापल्ली शहरातून हजारोच्या संख्येने क्रांतिकारक गोंडवाना सुपुत्र वीर बाबुराव पुल्लेसूर शेडमाके यांच्या जयंती निमित्त रॅली काढण्यात आली. तसेच जिल्ह्याचे माजी पालकमंत्री माननीय नामदार राजे अंबरीश राव महाराज यांच्या हस्ते हार अर्पण व पूजा करण्यात आली. अंबरीश राजे साहेबाच्या उपस्थितीने जनता व कार्यकर्त्यांमध्ये उत्साह वाढला व कार्यक्रमाची शोभा वाढली व राजे साहेबांनी आदिवासी नृत्यामध्ये सहभागी होऊन लोकांचे लक्ष आपल्याकडे वेधले. या कार्यक्रमाला उपस्थित आदिवासी समाजाचे अध्यक्ष मनोज सडमेक, मधुकर गावडे, आदिवासी समाजातील पुरुष व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच बीजेपीचे कट्टर कार्यकर्ते अभिजित शेंडे, सागर डेकाटे, नागेश रेड्डी, बलू उदरकोठा, सिनू नामनवार, आलापल्ली ग्रामपंचायतचे उपसरपंच विनोद भाऊ आकनपल्लीवार, मोहन मदने, विजाताई विठ्ठलानी, दुर्गम ताई आदी उपस्थित होते. तसेच राजे साहेबाच्या हस्ते क्रिकेट सामन्याचे सुरुवात सुद्धा करण्यात आली व गोरगरीब महिलांना साडी वाटप करण्यात आले. कार्यक्रम आटपून राजे साहेबांनी क्रिकेट खेळण्याचा निर्णय घेऊन क्रिकेट प्रेमियांचे मन जिंकून फलंदाजी करण्यास सुरुवात केली आणि खूप सुंदर अशी चौकर व षटकार मारत खेळी खेळून युवा मित्राचे मन जिंकले. National circle news संपादक प्रताप गवई, प्रतिनिधी महेश मडावी, आलापल्ली.
सर्व मान्यवरांच्या उपस्थित तसेच.